श्री राम समर्थ वेळीच जागे होऊन योग्य रस्त्याला लागा कोणत्याही कर्माची सुरुवात हेतूपासून म्हणजे वासनेपासून होत असते जन्म हा देखील वासनेतून निर्माण होतो गंगेचा उगम अत्यंत पवित्र आणि लहान असला तरी स्वच्छ असतो त्याप्रमाणे आपला जन्म वासनेत झाला असला तरी सुरुवातीला मूळ स्वरूप निर्मळ असते याच वेळी आई लहान मुलाला शिकवते देवा चांगली बुद्धी दे पुढे या निर्मळ मनावर निरनिराळ्या बऱ्या वाईट वासनांचे पगडे बसू लागतात गंगेचे पाणी पुढे पुढे वाहत गेल्याने गढूळ होते आणि ते स्वच्छ करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे तुरटी लावतो त्याप्रमाणे वासनेचा गढूळपणा घालवण्यासाठी राम करता ही भावना दृढ करायला पाहिजे भगवंताच्या नामाची तुरटी फिरल्याने वासनेचा साका खाली राहून शुद्ध अंतःकरण प्रकट होईल गेल्या जन्मात मी जी काही पापे केली असतील ती आता भोगतो आहे असे नुसते म्हणून जगण्यात अर्थ नाही कारण त्यामुळे आपण पुढच्या जन्माची तयारीच करत असतो जर पुढचा जन्म चुकवायचा असेल तर या जन्मीच त्यासाठी कार्य करायला पाहिजे म्हणजे ती वासना नष्ट केली पाहिजे सत्तावान श्रीमंत वैभववान माणसे सुखी असतात हा नुसता भ्रम आहे जोपर्यंत त्यांना भगवंताचा आधार नसतो तोपर्यंत या सर्व गोष्टी कुचकामाच्या आहेत आपले प्रापंचिक सुख आहे ते दिसायला वरवर बाळसेदार दिसते परंतु ती सूज आहे ते काही खरे बाळसे नाही म्हणूनच आपल्याला प्रपंचात सुख लागत नाही आपले वय जसजसे वाढत जाते तसतसे आपले व्याप वाढतात आणि परमेश्वराकडे दुर्लक्ष होते वासना कमी होण्याऐवजी वाढत जाते आणि तीच पुढल्या जन्माची अधिष्ठात्री ठरते तेव्हा यातून काहीतरी मार्ग वेळेलाच काढणे आवश्यक आहे हा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे संतांनी तो अनेक वेळा दाखवून दिला आहे त्या मार्गाने पावले टाका भगवंत पुढला मार्ग दाखवायला उत्सुक आहे तुम्ही थोडी तरी गोडी दाखवा निश्चय दाखवा तळमळ दाखवा पुढची जबाबदारी भगवंताकडे तुम्हाला हे सर्व पटले असे म्हणता परंतु पटले असून करत नाही बरं पटले नाही असे म्हणावे तर का पटले नाही हेही सांगत नाही याला काय करावे मनुष्याच्या ठिकाणी इतर प्राणीमात्रांपेक्षा जर काही जास्त असेल तर ते म्हणजे चांगले वाईट कळण्याची बुद्धी तेव्हा तुमच्या बुद्धीला पटूनही जर तुम्ही तसे वागला नाहीत किंवा नुसता प्रयत्नही केला नाहीत तर तो दोष सर्वस्वी तुमचाच नव्हे का म्हणून मला पुन्हा सांगावेसे वाटते की वेळेलाच जागे होऊन योग्य रस्त्याला लागा भगवंताच्या नामात राहून सर्व काय ते करा हेच माझे शेवटचे सांगणे आजचे वचन नामावर बळकट श्रद्धा ठेवून परमार्थ करूया नाम न सोडता इतर गोष्टी करू जानकी जीवन स्मरण जय जय राम